पुण्यात कोयता गँग सुरू झाली. त्याचं लोण हळूहळू पुण्यापासून शंभर किलोमीटरवरच्या बारामतीत पोचलं आणि बारामतीतून इंदापूर तालुक्यात देखील. काल इंदापूरच्या भवानीनगर परिसरातील कॉलेजच्या मुलांमध्ये अशी हाणामारी झाली की कोयत्याने वार करण्यात आले. यानंतर पोलिसांनी अत्यंत चपळाईने दोनच तासामध्ये बारामती तालुक्यातील जळगाव कडेपठार येथे पळून जाणाऱ्या तिघा जणांना पकडले आणि कोयता गँग ताब्यात घेतली. या कोयता गँगची बाराम बारामतीसह इंदापूर तालुक्यातील भवानीनगर परिसरातील पालकांवरील दहशत संपावी यासाठी संपूर्ण बाजारपेठेतून याची ओळख परेड देखील काढण्यात आली. खरं तर बारामतीत घडलेल्या या घटनेनं पालक अतिशय चिंतेत आहेत. भवानीनगरच्या कॉलेजमधील कथित प्रेमसंबंधाचा प्रकार आणि त्यातून झालेला हा वाद थेट अगदी जीवघेणा बनला. बारामती नंतर इंदापूर तालुक्यात कॉलेजमध्ये घडत असलेल्या या प्रकाराने नागरिक हैराण झालेले आहेत. भवानीनगरच्या भवानी मातेच्या मंदिरासमोर काल अचानकपणे झालेल्या या मारामारीत एका जणावर कोयत्याने वार करण्यात आले. हे वार निर्घृणपणे करण्यात आल्याने त्याला बारामतीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र हा संबंध हा सं संपूर्ण प्रकार प्रेमसंबंधातून घडलेला असल्याचे पोलिसांनी प्राथमिक तपासात उघड केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघा जणांना ताब्यात घेतले आहे. या घटनेमध्ये संचित घोळवे, जाधव यांच्यावर वार करण्यात आले, तर पोलिसांनी अदनान शेख, पियुष चव्हाण, यश आरवडे या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यांच्यासह दोन विधिसंघर्षित बालकं देखील ताब्यात घेतलेले असून त्यांच्याकडे अजून पोलिसांचा तपास सुरू आहे. पोलिसांनी या घटनेमध्ये शस्त्र अधिनियम चार पंचवीस सह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. यापुढे वालचंदनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शाळा आणि कॉलेज विद्यालयाच्या परिसरात जर कोणी धारदार शस्त्र घेऊन दहशत निर्माण करेल तर अशा इसमांवर कायदेशीर कठोर कारवाई करू, असं वालचंदनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे यांनी स्पष्ट केलं आहे.